ऐकलं कारण मी. तर आता पितोय चहा हिरा ठाकूर सोबत.
दुसरीचा पोरगा चहा करतो मला.
तर सुंदरी मजबूत खराब झाले सगळ्यात आधी गाडी धुवून घेऊ बाबा, अति खराब झाले अति.
घुस जाते अंदर.
बा आता सुंदरी झालाय पंक्चर भाई. एकतर काम लोग खूप है, पंक्चर कुछ है क्या अंदर? अरे बाप, अरे बाप, भाई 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 भयानक आहे विषय. अरे बाप, हे बघा काय विषय आहे. काय करायचं आता ह्याचं भाई? ह्याच्यामुळं तर लेट झालाय अजून दोन चार आता मिनिट ह्याच्यातच. अवस्था गंभीर आहे भाई, अवस्था गंभीर. इससे टायर फिसलेगा नाही ना? घसरणार नाही ना टायर? भाई सुंदरी जरा त्रासच द्यायला लागले, खोकायला लागले, ख्वांग ख्वांग गाडी बंद पडते सेकंड गिअर मध्ये. मला वाटतंय गाडी ना इथं स्पार्क प्लग मध्ये पाणी गेलं असेल, जरा काढूया. हे काय का पाणीच आहे सगळं. अरे बाप रे, अवस्था गंभीर, मरतय आता बाबा, पाणीच गेलंय सगळं. हो का, दिसत असेल तुम्हाला, भयंकर तापलंय बाई ते. आता हे काढूया, हे काढलंय, आता हे नीट लावलंय, आता वापस लावूया आणि बघूया स्टार्ट होतंय का. सो फायनली आलोय आपण सोसायटीमध्ये. आज उघड आहे भाई, उघड आहे, उघड आहे, नाहीतर प्रत्येक मंडेला सोसायटी बंद असते मेंटेनन्समुळं. तर आता इथं पाच ते सहा बॅच आहे, ते करूया. सुंदरी तोपर्यंत कार होईल, मग स्पार्क प्लग जरा वापस काढून वापस हवा मारू आणि व्यवस्थित इनको म्हणजे घालू आणि परत चेन ल्यूब करून क्लीन करायचे भाई, ते पण आहे खूप. आज सुंदरीने जरा जास्तच कामावर घेतला विषय, मनावर घेतलाय. तर आता एक बॅच झालेली आहे, आता दुसऱ्या बॅचकडे जायचं आहे. ते साडेसहा ते साडेसात आणि परत इथंच यायचं आहे, कारण आठ ते नऊ दुसरी बॅच आहे. आणि इथून जिकडं जायचं आहे तर इथून पंधरा वीस मिनिटाच्या डिस्टन्सवर आहे. चलो पर्सनल क्लास येतो, आता तिकडे जाऊ आणि मग वापस इथंच यायचं आहे. नाही इथं नाही, इकडे यायचं, इथं इथं समोर यायचं. चलो let's go.
तर आता आपण पिऊ जरासा ज्यूस आणि मग तिथं क्लास आहे आपला तिथं. सो आता आलेलो आहे दुसऱ्या सोसायटीमध्ये, तिथं पर्सनल क्लास आहे. Let's go. साथ में करते अच्छे से करना. यहाँ से ऑटो का इसी बात से. इधर इधर आओ, इधर आओ. चलो ready, five six seven go. One two three four five six. पैर की आवाज नहीं चाहिए. आता सुंदरीचे चेन टाईट करायचे चालले आणि ऑइल पण मारले, कारण चेन लय लूज झालेली. आज सुंदरी सोबत लयच काय काय व्हायला लागलंय बाई, भयानक. तर वाजले आहेत नऊ आहे बाणेरमध्ये ना, तिथून आपण चाललोय घरी. आता इथून मॅडमने उपवास आहे आज, श्रावणाचा पहिला सोमवार आहे, त्यामुळे घरी जाऊया, जेवूया पहिलं घरी पोहोचू आणि मग बाकीचं बोलू बाई. आता वाजलेत पावणे दहा, घरी आलेलो आहे भाई, सगळं बोचकं बिचकं घेऊन. थके थके. तर आत्ता आलेलो आहे घरी, पोचलेलो आहे घरी. आधी काय व्हायचं, आधी असं व्हायचं की घरी आलो की म्हणजे आता समजा किती वाजल्यात दहा, तर दहा वाजता घरी आलो तर आधी घरी या, मग जेवणाला चालू करा, जेवण बनवा, मग खावा, हे सगळं वाजायचं बारा. लग्न झालं बघ कसं विषय, घरात पाणी तपायला ठेवलंय, जेवण तयार आहे, जायचंय आंघोळ करायची, जायचंय आंघोळ करायची भाई, आणि डायरेक्ट ताव मारायचा जेवणावर पडी मारायची. आज सकाळी निघलेलो साडेसात वाजता, आता वाजल्या दहा. खूप दिवसांनी एवढं school class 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 meetings असं झालं. आता आंघोळ मारूया जरा, कचाकच आंघोळ मारू, डेपो मारू, भेटू. घाबरले ते. सो डोळ्यात मजबूत झोप आहे. आता वाजलेत साडे अकरा, आता झोपूया. थोडंसं काम होतं, थोडंसं ते करून टाकलं आहे, ब्लॉग एडिट करून टाकला आहे, सगळं व्यवस्थित क्लिअर. हा ब्लॉग एकदम छोटूसा मोठूसा झाला आहे. सुंदरीने आज खरंच भाई, सुंदरीला आज खूप त्रास झाला आहे. सो हा हा ब्लॉग जर इथपर्यंत बघितला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास शेअर करा आणि तुम्हाला अजून काय बघायला आवडेल हे पण कमेंटमध्ये करून सांगा. व्हिडिओ आवडतो का नाही ते पण कमेंट करून सांगा. तर आजसाठी एवढंच, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत रामकृष्ण हरी.